नमस्कार, Shri Swami Samarth. मी Chandrakant Mestry तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण आपली संस्कृती, श्रद्धा आणि परंपरांचे दर्शन घेतो. मंडळी, मुंबईच्या गजबजलेल्या जीवनशैलीतही काही ठिकाणी भक्तीची शांती आणि अध्यात्माची ऊर्जा अनुभवायला मिळते. अशाच एका पवित्र ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत, खार मुंबई येथील श्री स्वामी समर्थ मठ. श्री स्वामी समर्थ महाराज जे लाखो भक्तांच्या जीवनात आशा आणि श्रद्धेचा दीप पेटवतात, त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी भक्त येथे येतात. या मठाचा इतिहास, इथले वातावरण आणि भक्तांवरील स्वामींची कृपा आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर चला अनुभवूया खार येथील या पवित्र ठिकाणच्या एका सुंदर सफर, ज्यात अध्यात्माची आणि भक्तीची अनोखा संगम आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आ आ ज्या सुखा कारणे देवा वेडावला, ज्या सुखा कारणे देवा वेडावला, वैकुंठ सांडुने संत सदने राहिला, देव संत सदने राहिला, देव संत सदने राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सांडुने संत सदने राहिला, देव संत सदने राहिला, देव संत सदने राहिला.
मंडळी, अक्कलकोटचे श्री Swami Samarth हे आजही लाखो आर्त, जिज्ञासू आणि मुमुक्षूंच्या जीवनाला नवीन दिशा देणारे, त्यांच्या संकटावर उपाय करणारे आणि त्यांच्या मनाला शांततेचा आश्रय देणारे महान दैवत आहे. श्री स्वामी समर्थांचा अवतार ही खरोखर भगवंताच्या लीलेचा अतुलनीय चमत्कार आहे. त्यांच्या अस्तित्वाने आणि त्यांच्या कृपेने भक्तांच्या जीवनात जे बदल घडले त्याचा थांग लावणे एखाद्या महासागराच्या खोलीचा अंदाज घेण्याइतके कठीण आहे. आज स्वामींना समाधिस्थ होऊन सव्वाशेहून अधिक वर्षाचा काळ लोटला आहे, तरी त्यांच्या महतीचा प्रकाश अजूनही तितकाच तेजस्वी आहे. या तेजस्वी सगुण ब्रह्माची उपासना महाराष्ट्रातील घराघरात नित्य सुरू आहे. श्रद्धेच्या मृदू कमळातून वाहणाऱ्या प्रेमाच्या गंगेने भक्तांनी त्यांना आपल्या हृदयसिंहासनावर बसवले आहे. त्यांच्या कृपेचा अमृत स्पर्श भक्तांच्या जीवनातील काटेरी वाटा सुसह्य करतो आणि अंधारलेल्या मार्गावर प्रकाशाची नवी किरणे पसरवतो. Swami Samarth यांच्या कृपेचे अनुभव आणि चमत्कार आजही भक्तांना दैवी शक्तीची प्रचिती देतात. एका फाटक्या झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीपासून ते राजमहालात राहणाऱ्या श्रीमंत व्यक्तीपर्यंत स्वामींची कृपा सर्वांवर सारखीच उधळली जाते. त्यांच्या अवतार कार्याने भक्तांच्या मनातला अंधकार दूर केला आणि त्यांना आशेचा दिवा दाखवला.
मी सुनील गुरुनाथ मांजरेकर. आमचा हा मठ, स्वामी समर्थांचा मठ, हा संजीवनी हाऊसिंग सोसायटी, खार पूर्व, मुंबई नंबर पंचावन्न, गोळीबार रोड येथे आहे. आणि हा मठ, मठाच्या आधी या ठिकाणी वास्तू होती आणि त्या वास्तूमध्ये आम्ही कार्यालय उघडण्याचा विचार केला होता. आणि कार्यालय उघडण्यासाठी कार्यालयाला लागणाऱ्या वस्तू, खुर्च्या, टेबल सर्व आणलं होतं.
आणि सर्व आणलं असताना मग मागे फोटो कुठला लावायचा, तर मग सर्वांनी ठरवलं एकमताने. आणि या ठिकाणी माझे मित्र स्वामी भक्त आहेत, आमची तीन घरं आहेत तिथे या ठिकाणी तेही स्वामी भक्त आहेत. आणि माझ्याबरोबरची जे महिला मंडळ आहे, मित्र आहे, परिवार, ते सगळे स्वामीमय असतात. आणि आम्ही अक्कलकोटला दरवर्षी जातो, मध्येच स्वामींनी बोलवलं की मध्येही जातो. आणि ही स्वामींनी आमची भक्ती बघितली आणि स्वामींचा आम्ही या ठिकाणी फोटो लावण्याचा विचार केला. आणि स्वामींचा फोटो लावला तर एक जणांनी बोलला की आपण पूजा करूया आणि स्वामींची पूजा केली. पूजा केली तर आता स्वामींकडे पाठ करून कसा बसणार, मग स्वामींकडे पाठ करून कसा बसणार म्हणून आम्ही सगळं सामान बाहेर काढलं आणि स्वामींची दर गुरुवारी नामस्मरण सुरू केलं. आणि नामस्मरण सुरू केलं, दहा वीस करता करता आज साडेतीनशे चारशे लोक येतात. स्वामी जयंतीला, स्वामी पुण्यतिथीला आणि गुरुपौर्णिमेला देखील दीड दोन हजार लोक या छोट्याशा गल्लीमध्ये येतात. आणि ही स्वामींची खरी इच्छा होती आणि स्वामींनी ती आपली जागा ताब्यात घेतलेली आहे. आणि ताब्यात घेतल्यावर आज इकडे अनेक उपक्रम होत असतात. स्वामींची स्वामी जयंती, स्वामी पुण्यतिथी, त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा देखील होत असते. त्याचबरोबर आम्ही सामाजिक कार्य कामं देखील या ठिकाणी करत असतो. आणि सामाजिक कार्य कार्य करताना लहान मुलांना वह्या वाटप, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, तसेच गरजू विद्यार्थ्यांना फी भरायचं काम असेल तरी मठातर्फे आम्ही स्वामी जसे आम्हाला शक्ती देतात तसे आम्ही करतो. दिवाळी लेखा या ठिकाणी मिठाई वाटपाचा देखील आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि ही सर्व कामं करत असताना या सर्व सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभत असते. आणि स्वामी आमच्याकडून ही सेवा करून घेत आहेत हेच मोठं आम्हाला भाग्य आहे. आणि स्वामी जे उदरनिर्वाहाला जे लागलं आहे ते देखील स्वामींच्याच कृपेने आहे. स्वामींचेच भक्त दांडेकर गुरुजी महाराज यांनी आम्हाला सांगितलं होतं आणि आमची स्वामींनी तेही काम करून टाकलेलं आहे. आणि हा मठ उघडल्यामुळे मध्ये मठ नव्हता, एक तर लोकांना पार्ल्याला जावं लागायचं किंवा दादरला जावा जायला लागायचं, ती तो एक तास स्वामींनी कमी केलेला आहे. आणि लोकांना खार सांताक्रूजमधील भक्तांना याच इकडे जवळपास यावं लागते. जे कोण कामावर उशिरा येतात ते देखील या ठिकाणी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी हे उपस्थित राहतात. आणि ही सेवा आमच्याकडून होत आहे हेच मोठं आमच्यासाठी भाग्य आहे. आणि अशीच स्वामींची सेवा स्वामी नेहमी करून घेवो अशी आम्ही स्वामीचरणी प्रार्थना करतो.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी नायक राजाधिराज योगीराज करकर्ता सकल कोटी Swami Samarth महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, श्री सिद्धिविनायक महाराज.
माझं नाव सुवर्णा सखाराम परब. मी इथे मराठा कॉलनीमध्ये राहते, पण मला माझ्या स्वामींचा एवढा विश्वास आहे की मला ही बिमारी कशी होती आणि कधी झाली ती माहिती नाही. जेव्हा माझं ऑपरेशन होतं, स्वामी बोलले की तू जा, घाबरू नको. मी मरणाच्या दारातून बाहेर आले, कारण ते माझ्या स्वामींच्या कृपेने. आणि जेव्हा मी माझ्या दरबारात होती तेव्हा मला माझ्या तुळशीच्या समोर Swami Samarth हे नाव स्पष्ट मला दिसलं. हे स्वामींची कृपा आहे माझ्यावर आणि विश्वास बी आहे.
माझे नाव अनिता अनिल कदम आहे. अ, सुनील मांजरेकरांनी हे अगोदर जे मठ चालू केलेलं त्यावेळेपासून ते आतापर्यंत आतापर्यंत भरपूर गर्दी व्हायला लागली, कारण की आता इतके स्वामी भक्त इथे यायला लागले, जे लांब लांब जाणारे होते त्यांच्यासाठी इथे जवळच्या जवळ मठ बनल्यामुळे आमचे सगळ्यांच्या पूर्ण इच्छा होतात आणि आम्हाला खूप आनंद मिळतो. म्हणून आम्ही कुठूनही कसाही वेळ काढून एवढे स्वामी भक्त येतात आणि इकडे स्वामींचं नामस्मरण करतात. आम्ही जेव्हापासनं मी जेव्हापासनं मठामध्ये यायला लागली तेव्हापासनं खरं म्हणजे माझ्या कामामध्ये खूप यश मिळालं. परत त्याच्यानंतर मन शांत आणि घरामध्ये असं एवढं छान वातावरण आहे, म्हणजे आमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या माझ्या न सांगता स्वामी सगळ्या इच्छा पूर्ण करतात. त्याच्यामुळे आवर्जून स्वामींकडे मी येते आणि स्वामींना मला काहीही सांगायला लागत नाही की मला काय हवं काय नको आहे. स्वामी मला स्वतःहून सर्व देतात.
शांत रे मना निर्भय हो रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अथर्व अवधूत अस्मान गामी, अशक्य हि शक्य करते स्वामी. अशक्य हि शक्य करते स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे लोण काय, सर्व उगाची भितसी दयले पडो दे जवळी शक्ती करो दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
माझे असे अनुभव आहेत की समर्थ जेव्हा जेव्हा आम्ही समर्थांना हाक मारली त्या त्या वेळेला समर्थ पाठीशी उभे राहिले. समर्थांचा खूप दांडगा अनुभव आहे, कारण माझ्या घरामध्ये कुटुंबामध्ये आजोबापासून सर्व समर्थांची सेवा करतायत, दत्तगुरूंची सेवा करतायत. माझे स्वतः आजोबा आहेत ते दत्त मार्गातले होते, वडील दत्त मार्गातले, आता चुलत भाऊ वगैरे सर्व दत्त मार्गामधले आहेत. आणि त्यांच्यामुळे, त्यांच्या पुण्यामुळे आम्हालाही त्या स्वामींचा सेवा करण्याचा आम्हाला मोका मिळाला. पण ते काय असं कमी वयात मिळाले असते तर अजून जास्त आम्हाला अनुभव म्हणजे त्यांचा चाखता आला असता, गोडवी त्यांची चाखते आली असते आम्हाला. मी स्वतःचा अनुभव असं सांगते की माझे वडील आजारी पडलेले, एवढे आजारी होते की माझ्या चुलत भावाकडून त्यांनी फॉर्म भरून घेतला, डॉक्टरनी सिग्नेचर घेऊन घेतली, तर ते भाऊ तयार नाही सिग्नेचर करायला, कारण घाबरायला लागला. मी म्हटलं आण इकडे फॉर्म, मी सिग्नेचर करते, जे होईल ते समर्थ बघतील आणि समर्थांच्या कृपेने जर चांगलं झालं तर मी अक्कलकोटला जाईन. त्यावेळेला मी फर्स्ट टाइम अक्कलकोटला गेली आणि माझे वडील मरणाच्या दारातून त्यावेळेला पुन्हा रिटर्न आले. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्या औदुंबराच्या झाड आमच्या घरी प्रत्येक वेळेला उगवायचं आणि ते उगवल्यावर आमच्या घरी ह्याचा प्रॉब्लेम वगैरे असतो म्हणून माझ्या वडिलांनी तीन तीन ठिकाणी नेऊन दाख लावले आहेत आणि आता ती झाडं एकदम भरलेली आहेत आणि एकदम बहर येऊन त्यांना फळं फुलं लागली, एवढे झालेले आहेत. आता पुन्हा परत एक दीड फूट झाड आलेलं औदुंबराचं रुजलेलं, पुन्हा गेलं, पुन्हा आलं, पुन्हा आलं. म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांनी दाखवून दिले की मी तुमच्या सोबत आहे.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव श्री श्रीपादवल्लभ श्री विश्वगुरु सप्तमगुरु महाराज नमो नमः.
मी रेश्मा राणे. मला स्वामींचा खूप अनुभव चांगला आलेला आहे आणि मी कामावर ना येईपर्यंत मला म्हणजे खूप हे असतं की मी कधी एकदा जाते मठामध्ये असं वाटते.
मला इथे आल्यापासून एवढा मला आनंद होतोय ना की बापरे, स्वामींची म्हणजे अ, हे प्रार्थना केल्याशिवाय मला चैनच पडत नाही. आणि मला आता एवढे अनुभव आलेत, मी स्वा माझे मिस्टर नाही आहेत, पण माझ्या मी स्वा- स्वामींवर सगळं सोडलेलं आहे की जे माझे दोन मुलांचं जे काय आहे तर सगळं स्वामी मी तुमच्यावर, तुम्ही त्याचे आई बाप तुम्हीच आहात त्यांना सांगितले आणि तेच माझं कार्य बरोबर होतच आहे.
मी भारती भारत तुर्भे. मी मठात आ- आल्यापासून जरा मला शांत वाटते. मी लई टेन्शनमध्ये होती, पण मी स्वामीचं नाव घेता घेता ते थोडं टेन्शन कमी झालं. माझा नवरा आजारी होता, तो आता जरा ठीक आहे.
मी राजश्री सदानंद शेडे. ह्या मठात आल्यापासून खूप बरं वाटतं, म्हणजे मनाला शांती मिळते. घरामध्ये वातावरण पण आपलं पहिल्यापेक्षा खूप शांत वाटतं. त्यामुळे मठात येण्याची खूप इच्छा होते. मुली मार्गाला म्हणजे व्यवस्थित शिक्षण घेतल्याने आहे, सगळं काय व्यवस्थित आहे, त्यामुळे खूप आनंद मिळतो या मठात आले की.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. पदोपदी अपार झाले पुण्याच्या राशी, सर्वैदिते घडली आदी करून काशी, धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, परासवर विमान उतरायाची. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, परासवर विमान उतरायाची.
सांगतो, आम्ही रतन टाटा यांचा वाढदिवस मठामध्ये साजरा केला आणि मठामध्ये साजरा केला तर काही जण हसत होते आम्हाला, इकडे रतन टाटांचा वाढदिवस का? तर बोलो आम्ही देशासाठी ते कार्य करतात, तर आपण त्यांचा वाढदिवस साजरा करणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही स्वामींच्या मठात त्यांचा वाढदिवस साजरा केला. आणि आणि स्वामींनी अशी कृपा केली की लगेच दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे ते आमचे फोटो पोचले वाढदिवस केलेल्याचे, आणि त्यांनी रतन टाटांची भेट सहसा कोणालाही भेटत नव्हती, पण आम्हाला लगेच त्यांच्या पेनचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला जी उद्या दोन मिनिटासाठी भेट आहे. पण स्वामी समर्थांची कृपा एवढी की रतन टाटांना आमचं आवडलं सर्व कार्य आणि त्यांनी आमच्या सोबत वीस मिनिटं घालवली. हा एक आमचा चांगला अनुभव आहे.
नमस्कार, मी प्रिया दत्तात्रय मेस्त्री. लग्ना अगोदर मी दादरच्या मठात दर गुरुवारी जायचे, पण लग्नानंतर काही कारणास्तव मला स्वामींचं दर्शन घेता येत नव्हतं आणि ह्या मठाच्या द्वारे किंवा ह्या मठाच्या आधारे मला स्वामींचं दर्शन हे दर गुरुवारी घेता येते.
धन्य धन्य संत सदना, धन्य धन्य संत सदना, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायणा, नारायणा नारायणा नारायणा, लक्ष्मी नारायणा नारायणा नारायणा. वैकुंठ सांडोने संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सांडोने संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.